श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. बाळा, ते विरोधक आणि ती नकारात्मक ऊर्जा तुझे काहीही वाईट करू शकणार नाही. माझ्या संदेशापर्यंत तू आला आहेस तर तुझा भाग्योदय होण्याचा कालावधी जवळच येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण जेव्हा तुला असे वाटते की सगळं काही संपून गेलं आहे, पण त्याच वेळेस तुला ते देखील वाटेल की आता सर्वात महत्त्वाची वेळ आली आहे. ते म्हणजे तुमच्यासाठी ईश्वर काहीतरी मोठे तयार करत आहे. भगवंत तुमच्या दिशेने तुमचे मार्ग मोकळे करू इच्छितात. तुमच्यासाठी असलेल्या अडचणी दूर होताना तुम्हाला अनुभवायला येऊ लागते. जर तुम्ही नवीन काहीतरी निर्माण करण्याच्या तयारीत असाल तर देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही या क्षणाला अगदी देवाला प्रार्थना केलेले मागत असाल तर तुमच्या दिशेने ईश्वर ते आशीर्वाद पाठवतील. तुम्हाला अनपेक्षित लाभ होताना काहीतरी अनुभव नक्कीच येणार आहे. हे 24 तास तुमच्यासाठी ईश्वरी कृपा येत आहे. तुमच्या मनातील त्या वाईट कल्पनांना आज इथेच माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. देव तुमच्यापुढे आले आहेत ते तुम्हाला काळजीमुक्त करण्यासाठी. तुमचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा, कारण त्यासाठी तुम्ही देवाचे ध्यान प्रार्थना केली आहे आणि जो प्रार्थना करतो त्याला ते मोठे यश प्राप्त करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. देव तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितात जिथे तुम्हाला ते सुख, आनंद आणि आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहे. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्या मनापासून येणारे ते विचार देव ओळखतात आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश आहे. तर तुम्ही हा संदेश निश्चिंत मनाने, निशंक मनाने संपूर्ण ऐकावा अशी स्वामी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहात तर यातून काहीतरी आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका आणि तुमच्या मनातील ते सर्व काही प्रार्थनेद्वारे स्वामींना मागा, कारण देव ऐकतात ती तुमची प्रार्थना. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. देव कधीही तुम्हाला एकटे सोडू इच्छित नाही. देवाचे आशीर्वाद कधीकधी तुमच्या कल्पनेच्याही खूप काही मोठ्या स्थितीत तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तेव्हा ते स्वीकारण्यासाठी तुमचे मन देखील मोठे ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे देव तुम्हाला देणार आहेत, यावर विश्वास ठेवा. ईश्वराचा, भगवंताचा आशीर्वाद कधीही कुणाला कमी प्रमाणात प्राप्त होत नाही. जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील आणि तुम्ही देवाची सेवा करून ते मागू इच्छित असाल की हे देवा, माझ्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या मला सबल करण्यासाठी मार्ग दाखवा, त्यावर मी नक्कीच चालेल आणि ते सर्व काही प्राप्त करण्याची क्षमता मी माझ्यात निर्माण करेल. जर तुम्ही ही प्रार्थना देवाला केली तर देव ती नक्कीच ऐकतील, कारण जो प्रयत्न करण्यासाठी तयार आहे देव त्याच्यासाठी अनेक मार्ग दाखवतात. कधीकधी तुम्हाला असे वाटत असेल की जेव्हा सगळं संपून गेलं असेल, वाटत असेल, तर तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाची वेळ आली आहे. ते म्हणजे तुमच्यासाठी भगवंत काहीतरी मोठे तयार करत आहे. तो तुमचा मार्ग तुम्हाला देत आहे. तुमचे यश खूप काही मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होणार आहे. विचार करणे थांबवा आणि नकारात्मक शक्तीवर विजय मिळवण्यासाठी पुढे चालत राहा, कारण जी नकारात्मक शक्ती तुम्हाला खूप काही देण्यापासून वंचित ठेवू इच्छिते ती वारंवार तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करते, तुम्हाला मागे ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण ती वाईट शक्ती कुणालाही पुढे जाऊ देऊ इच्छित नाही. ती आहे द्वेष शक्ती, मत्सर शक्ती आणि जी आहे नकारात्मक शक्ती, ज्यामुळे तुमच्या मनात वारंवार नकारात्मक विचार येऊ लागतात. ती नकारात्मक शक्ती अंधकारमय आहे. त्या शक्तीला दूर करण्यासाठी तुम्हाला देवाचे ध्यान करावे लागेल, देवाचे नामस्मरण अधिक करावे लागेल आणि काही काळातच तुम्ही पाहाल की तुमच्या मनातून ती नकारात्मकता, ती वाईट शक्ती तुमच्या दूर गेली आहे. तुमच्या मनात आता फक्त चांगले विचार आहेत, चांगल्या योजना आहेत. कारण देव तुम्हाला त्या योजना देऊ इच्छितात ज्यामुळे तुमची प्रगती व्हावी, तुम्ही इच्छित साध्य करावे असे मार्ग देव तुमच्याकडे पाठवू लागतात आणि तुम्ही त्या संधींचे सोने करू लागता. तेव्हा लक्षात घ्या की जर तुमचा उदयकाल, तुमचा भाग्योदय देव करण्यासाठी तयार आहेत तर तुम्हीसुद्धा सज्ज असावे. येणारे आशीर्वाद हे थांबवता न येणारे आहेत. तेव्हा मन मोकळे करून हात पुढे करा. देव तुमच्या हातावर एक खूप मोठी संधी देऊ इच्छितात. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आला आहात. आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे. तुम्हाला तो योग्य काळ कर्मही करावे लागतील, पण त्या कर्मांपासून घाबरू नका. ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहेत. जेव्हा देव तुम्हाला अधिक शक्ती आणि साहस देऊन ते कार्य पूर्ण करून घेतात तेव्हा तुम्ही घाबरू नका की तुम्हाला विश्रांती मिळणार नाही. एकदा कार्य सुरू झाले की तुम्हाला योग्य वेळेत देव विश्रांतीसुद्धा देणार आहेत. जर तुमच्या मनात अनेक प्रश्न यावेळेस घोळत आहेत तर त्या प्रश्नांना देवाच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी प्रगती, उन्नती आणि त्या दिशेने येणारे आशीर्वाद पाठवत आहे. त्या दिशेकडे तुम्ही वळावे आणि होत असलेली प्रगती साध्य करत जावी, कारण देव तुमच्यासाठी खूप काही देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही काही पावले उचलून देवाकडे वळावे. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करावे. त्यामुळे तुम्ही अधिक सुखाची प्राप्ती कराल. तुम्हाला हवे असलेले सर्व काही देवांकडूनच प्राप्त होते. इतर मनुष्यात ती शक्ती नाही की तुमच्या इच्छा पूर्ण करू शकेल, पण ती शक्ती जी अनंत आहे, अफाट आहे आणि ती न संपणारी आहे, ती दिव्य शक्ती फक्त देवांच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. स्वामीदेव म्हणतात, बाळा, तुम्हाला आता काही काळापुरती विश्रांतीही देऊ इच्छितो, कारण तो तुम्हाला खूप मोठे यश देण्यासाठी तयार करत आहे. कारण उद्या तुम्हाला आपले कार्य सुरू करायचे आहे. एकदा कार्य सुरू झाले की मात्र थांबायचे नाही, प्रयत्न सोडायचे नाही. यश तुला लवकरच मिळेल, कारण देव तुझ्या पाठीशी उभे असताना तुला इतरत्र भटकण्याची आवश्यकता नाही. तुला लवकरच मोठे यश प्राप्त होईल असे काहीतरी योजना देवांनी आखली आहे. तू आता त्या योजनेचा भाग बनून पुढे येणार आहेस. बाळा, तुला योग्य तो सन्मान, आनंद, तुला ते योग्य अधिकार प्राप्त होण्याची हीच वेळ आहे. बाळा, तुझ्या हातून ते कुणीही काढून घेणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तुझ्या मनात काही शंका आहेत की कोणी माझे असलेले अधिकार हिरावून घेतील, माझ्याकडून कोणी ते काही काढून घेईल, पण बाळा निश्चिंत राहा, तुझ्याकडून ते कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही, कोणीही काढून घेऊ शकणार नाही. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे तू यशस्वी नक्की होणार. बाळा, देवावर विश्वास आहे ना? मग फक्त तयार राहा आणि ते सर्व काही प्राप्त करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, त्यांना स्वीकार करा. काही चमत्कार होतील, पण तुझा विश्वास संपूर्ण हवा, तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात तेव्हा आता त्या दिशेने तुम्हाला मोठे यश देखील प्राप्त होईल. विश्वास ठेवा, मी कधीच तुम्हाला त्या अडचणीत पडू देणार नाही. ज्या गोष्टींची तुम्ही अनामिक भीती ठेवत आहात, असे होईल की तसे होईल, असे नकारात्मक विचार नेहमी नेहमी मनात आणू नका. बाळांनो, माझे आशीर्वाद तुमचे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणते. म्हणूनच मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुमची वाईट वेळ काढून टाकत आहे आणि त्या जागी आनंदाचे क्षण आणि तुझ्या कुटुंबावर तुझे किती प्रेम आहे हे मला माहीत आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद देतो की तुझ्या जीवनातून ते सगळं काही दूर होईल जे तुला समस्या वाटत आहेत, तुला त्रास होत आहेत, ते सर्व काही तुझ्याकडून काढून टाकण्यात येईल आणि तुला सुख, आनंद आणि प्रगतीचे क्षण देण्यात येणार आहेत. स्वामी म्हणतात, जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा तुझ्या मार्गात येत नाही. तू जर हा संदेश या क्षणापर्यंत ऐकत आहेस तर तू माझा सौभाग्यशाली, भाग्यवंत बाळ आहेस. तुझ्यावर माझी विशेष प्रीती आहे, याचा अनुभव तुला लवकरच येणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. तू ज्या काही कार्यांसाठी माझी सेवा, प्रार्थना करत आहेस ते मी सर्व काही मान्य करतो आणि तुझ्या दिशेने ते सुख, आनंद पाठवतो. बाळा, काही चमत्कार मिळण्याची काही वेळ आहे, ती लवकरच येईल. तुमचे शत्रू देखील तुमच्या पुढे नतमस्तक होऊ लागतील. आता धीर ठेवा, कारण पुढील काळात तुम्ही सुख आनंद उपभोगणार आहात. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आहे. हे सर्व काही अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. जे कोणी स्वामीचा हा पवित्र दैवी संदेश स्वामीचे प्रिय बाळ ऐकत आहे, त्यांच्या जीवनातील तो काळोख अंधकार स्वामी कायमचा नष्ट करोत. त्यांच्या जीवनात त्यांचा भाग्योदय हो. त्यांच्या जीवनातील ज्या काही आशा आहेत, अपेक्षा आहेत, त्या स्वामीदेव लवकरच पूर्ण करोत. त्यांच्या दिशेने ते सुख आनंदाचे क्षण स्वामी त्यांना लवकरच प्रदान करोत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth.